लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्याच्यामुळे सरकारला एकशे बासष्ट कोटी रुपयांचा चुना लागलेला आहे.
मी या आधीसुद्धा अनेकदा या संदर्भामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या बद्दल चांगलं आणि वाईट दोन्ही पद्धतीचे ऑब्सेशन्स लोकांना झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा कालावधी म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काढायचं आणि ही स्कीम कशी चुकीची आहे तो एक प्रयत्न हा सातत्याने होत चाललेला आहे. आम्ही त्या संदर्भात आधी माहिती दिली की जे आम्हाला I T डिपार्टमेंटनी ही माहितीच्या अधिकारात म्हणजे डिपार्टमेंटनीच दिलेली माहिती आहे, ही काही नव्याने कुठं आलेली माहिती नाही आहे. ज्या वेळेला माहितीचा अधिकार हा डिपार्टमेंट किंवा त्या विशिष्ट विभागाकडनं किंवा त्या संबंधित सेक्शनकडनंच ती माहिती मागवली जात असते. जी आहे वस्तुस्थिती ती माहितीच्या अधिकारातून समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये काही असं नाहीये की नव्याने काहीतरी शॉकिंग कुणीतरी शोधून काढलेला आहे. बारा चौदा हजारचा डेटा हा आम्हाला I T विभागाकडनं मिळालेला आहे. आम्ही त्याचं बायफर्केशन करत आहोत की त्या बारा चौदा हजारमध्ये अशा महिला आहेत का की ज्या जेन्युअन लाभार्थी आहेत पण त्यांच्या बँकमध्ये अकाउंट्स नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे का, किंवा असे काही आहेत का की ज्यांनी दिशाभूल करून तो लाभ घेतलेला आहे का, याचं सविस्तर बायफर्केशन आल्याशिवाय आपण ते चुकीचंच आहे का योग्यच आहे अशा पद्धतीचा निकष त्या ठिकाणी काढणं हे चुकीचं राहील.
सुप्रिया सुळेंनी अमित शहांची भेट घेतलेली आहे.
ताई, पण जर महिला महिला असेल आणि जर पुरुषांचा अकाउंट दिला असेल तर त्यांना लाभ मिळणार का?
नाही, साधारणपणे त्यांना क्रॉस व्हेरीफाय करावं लागेल. शेवटी महिलेचं अकाउंट हे महिलेकडेच असलं पाहिजे. त्यावेळेला अठ्ठावीस जूनला ही ज्या वेळेला योजना जाहीर केली, एक जुलैपासूनच फॉर्म्स भरण्याची इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे होती. मला आपल्या माध्यमातून सांगायचं की पन्नास लाख असे अकाउंट्स आहेत ज्यांचं आधार सीडिंगच नव्हतं, जे या योजनेच्या निमित्ताने करण्यात आलं. म्हणजे त्याचा बेनिफिट त्यांना ह्या स्कीम पुरतच नाही, पुढेही त्यांचं जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड राहणार आहे. पण असे काही असतील ज्यांचं कदाचित स्वतःचं खातं नसेल, घरातलं एकच खातं असेल पुरुषाचं आणि त्यांनी ते त्यांच्या फॉर्ममध्ये भरलेलं असू शकते. काही असे असू शकतात की त्यांच्याकडे तो रॉ डेटा आलाय पण तो क्रॉस व्हेरीफाय आम्हाला ग्राउंड लेवलला करणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या बाबी आहेत जिथपर्यंत आमच्याकडे त्या संदर्भातला फायनल डेटा आणि बायफर्केशन येत नाही त्यामुळे त्याबद्दलची टिप्पणी किंवा एखाद्या कन्क्लुजनला आपण येणं हे काही योग्य राहणार नाही.
सुप्रिया सुळेंनी भेट घेतलेली आहे.
तर ताई, बारिश को लेकर.
त्यांनी जी काही भेट घेतली ही